मुंबई मनपाची मराठी शाळा गेली चोरीला, आयुक्तांकडे तक्रार, नेमकं काय घडलं? नमस्कार. मुंबईतील मराठी शाळांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबईच्या परळ भागातून एक दोन खोल्या नव्हे, तर अख्खी महापालिका शाळाच गायब झाली असल्याची तक्रार थेट मुंबई मनपा आयुक्तांकडे करण्यात आली आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकत आहात. ही धक्कादायक घटना आहे परळ भोईवाडा परिसरातील वसाहत किडवाई रोड प्राथमिक शाळेची. 2009 साली या जागेवर SRA प्रकल्प राबवण्यात आला. त्यावेळी शाळेला नव्या इमारतीत जागा देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. उंचच उंच टॉवर उभे राहिले, इमारतींना OC occupancy certificate मिळालं आणि घरे विकली गेली. पण शाळेसाठी असलेली सुमारे 3.75 गुंठे म्हणजेच 3700 चौरस फुटांची राखीव जागा मात्र दिलीच गेली नाही. शाळेची अडचण होत होती म्हणून ती तात्पुरती 3 वन रूम किचनमध्ये हलवण्यात आली. ती जागा जमीनदोस्त केली गेली. आता ती 3 वन रूम किचनची जागाही मनपाच्या ताब्यात नाही. 10 वर्षांपासून शाळा गायब आहे. 2009 मध्ये या शाळेत पहिली ते सातवीचे वर्ग भरायचे. जवळपास 250 विद्यार्थ्यांची पटसंख्या होती. आज परिस्थिती अशी आहे की मूळ जागेवर शाळा नाही, विद्यार्थीही नाही. शाळा दाखविण्यापुरती आता SRA संकुलातील केवळ 3 खोल्यांमध्ये हलविण्यात आली आहे, जिथे आता एकही विद्यार्थी शिल्लक राहिलेला नाही. संपूर्ण शाळा फक्त भिंतीवर लटकणाऱ्या पोस्टरपुरतीच उरली आहे. या घटनेतून हेच स्पष्ट होतंय की सत्ताधारी असोत किंवा विरोधक, फक्त भाषेचं राजकारण केलं जातं, पण मराठी शाळा वाचवण्यासाठी ठोस पाऊल उचललं जात नाही. या शाळेचे रिकामे वर्ग पुन्हा कधी भरतील, हा अनुत्तरित प्रश्न कायम आहे. News Marathi live, Mumbai.
शिक्षण समिती सदस्य, मुंबई महानगरपालिका. माझ्या पाठीमागे या ठिकाणी आपल्याला जे उंच टॉवर दिसत आहे, या टॉवरच्या ठिकाणी इथे साईबाबा मंदिर आहे खाली अजूनही आहे. त्या ठिकाणी 2 ऑक्टोबर वसाहत शाळा होती आणि ही शाळा या ठिकाणाहून 10 वर्षापूर्वी गायब झालेली आहे. ही शाळा पाडून इथे उंच उंच 60-60 माळ्याचे टॉवर बांधण्यासाठी शाळेची अडचण होत होती, म्हणून शाळा या ठिकाणी हलवली. शाळेची जागा ही साधारणतः 3.75 गुंठे म्हणजेच एक 3700 स्क्वेअर फुटाची जागा असलेली शाळा तूर्त शाळा हलवण्यासाठी वनरूम किचनचा आश्रय घेतला. 3 वनरूम किचनमध्ये शाळा हलवली आणि शाळा या ठिकाणची जमीनदोस्त केली. ते वनरूम किचन सुद्धा आता ते महापालिकेच्या ताब्यामध्ये नाहीये. त्यामुळे 2 ऑक्टोबर वसाहत म्युनिसिपल शाळा या ठिकाणाहून कायमची गायब झाली. शिक्षण समितीत हा मुद्दा आला, शिक्षण समितीची सभा तहकूब झाली, तरी सुद्धा अजून शाळेचा शोध मागच्या 10 वर्षापासून लागलेला नाही. SRAचे अधिकारी, BMCचे अधिकारी 10 वर्षापासून शाळा शोधताय का की तेच याच्यामध्ये सामील आहे, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणूनच आयुक्तांकडे मी पत्र देऊन याच्यावर जे जे दोषी आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.